नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये डाळिंब पिकामध्ये बेसल डोस काय टाकावा यासंबंधी माहिती घेणार आहोत. बेसल डोस टाकण्याचे फायदे काय काय आहेत ते बघूया. बऱ्याच शेतकरी बांधवांकडनं आपल्याला या बेसल डोसमध्ये डी ए पी टाकायचे किंवा नाही यासंबंधी विचारणा होत असते. आपल्या जमिनीनुसार किंवा आपल्या प्लॉटनुसार खतांची मात्रा किंवा पूर्ण प्लॉटचे शेड्यूल हवे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, ग्रेप मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये डाळिंब पिकामध्ये बेसल डोस काय टाकावा यासंबंधी माहिती घेणार आहोत. प्रथमतः आपण बेसल डोस म्हणजे काय हे जाणून घेऊया. बेसल डोस म्हणजे लागवडीपूर्वी किंवा लागवडीबरोबर तसेच छाटणीपूर्वी किंवा छाटणीबरोबर पिकांना देण्यात येणारी खतांची मात्रा म्हणजेच बेसल डोस. बेसल डोसमध्ये प्रामुख्याने ज्या अन्नद्रव्यांची पिकाला जास्त प्रमाणात गरज असते अशा अन्नद्रव्यांची पूर्तता आपण खतांमधून करत असतो. बेसल डोस टाकण्याचे फायदे काय काय आहेत ते बघूया. बेसल डोस हा आपण मुळांच्या कक्षेमध्ये देत असल्यामुळे जास्त कार्यक्षमतेने या खतांचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर बेसल डोस दिल्यामुळे आपल्या खर्चात देखील बचत होते. तसेच बेसल डोस हा आपण साधारणपणे दाणेदार खतांच्या स्वरूपात टाकत असल्यामुळे ही खते आपल्याला दीर्घकाळ पिकांना उपलब्ध होत असतात. ही प्रामुख्याने बेसल डोस टाकण्याचे फायदे आहेत. तसेच बेसल डोस टाकण्यापूर्वी आपल्याला प्रत्येक पिकामध्ये maati parikshn करणे गरजेचे असते. माती परीक्षणानुसारच आपण खतांची मात्रा कमी जास्त करू शकतो. परंतु डाळिंब पिकामध्ये आपण ढोबळमानाने बेसल डोसमध्ये प्रथम शेणखत साधारण सहा ते आठ मेट्रिक टन, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट दोनशे ते अडीचशे किलो, निंबोळी पेंड दोनशे ते अडीचशे किलो, एस ओ पी किंवा एम ओ पी पन्नास ते साठ किलो, मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो, त्यानंतर बेन्सल्फ, बेन्सल्फ म्हणजे सल्फर साधारण दहा ते पंधरा किलो आपल्याला प्रति एकरी टाकायचे असते. जर आपली जमीन काळी कसदार असेल तर आपण सल्फरचा वापर वाढवायचा आहे. तसेच हलकी मुरमाड जमीन असेल तर दहा ते पंधरा किलोपर्यंत आपण सल्फर टाकू शकतो. हा बेसल डोस आपल्याला छाटणीच्या आधी साधारण दहा ते पंधरा दिवस आधी टाकायचा असतो. बऱ्याच शेतकरी बांधवांकडनं आपल्याला या बेसल डोसमध्ये डी ए पी टाकायचे किंवा नाही यासंबंधी विचारणा होत असते. परंतु डाळिंब पिकामध्ये सुरुवातीला नायट्रोजनयुक्त खतांची मात्रा द्यायची नसते किंवा आपल्याला नायट्रोजनची आवश्यकता नसते, त्यामुळे डी ए पीचा वापर शक्यतो टाळावा किंवा त्याऐवजी आपण दहा सव्वीस सव्वीस या खताचा देखील आपण वापर करू शकतो. तसेच या बेसल डोसमध्ये मायक्रोन्यूटनचा डोस आपल्याला द्यायचा नाही आहे. जो काही मायक्रोन्यूटनचा डोस आहे तो आपल्याला साधारण छाटणीनंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर द्यायचा आहे. हा बेसल डोस आपल्याला झाडाच्या दोन्ही बाजूंना टाकायचा आहे. हलकासा चर घेऊन किंवा दोन फूट लांब खड्डा करून त्यामध्ये मुळांच्या कक्षेमध्येच आपल्याला हा बेसल डोस टाकायचा आहे. बेसल डोस टाकल्यानंतर त्यावरती माती टाकून हा बेसल डोस पूर्णपणे आपल्याला झाकून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी किंवा आपल्या प्लॉटनुसार खतांची मात्रा किंवा पूर्ण प्लॉटचे शेड्यूल हवे असल्यास आपण Grape Master ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यामध्ये डाळिंब पीक सिलेक्ट करून आपला प्लॉट रजिस्टर करून घ्या. त्यामध्ये आपल्याला आपल्या प्लॉटनुसार सविस्तर माहिती मिळेल. धन्यवाद.